श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयातील दिलीप कुडके यांना मराठी अध्यापन सेवा पुरस्कार प्रदान. कोपरगावातील श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयातील दिलीप कुडके यांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने मराठी ग्रामीण साहित्य संमेलनात राज्यस्तरीय उत्कृष्ट मराठी अध्यापन सेवा कार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ज्ञानज्योती बौद्धिक संस्थेच्या वतीने मराठी भाषेची निगडीत सेवा प्रसार व संशोधन कार्याच्या अनमोल योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. दिलीप कुडके हे विद्यालयात क्रीडा शिक्षक म्हणून देखील कार्यरत असून त्यांनी स्काउट आणि गाईडमध्ये देखील चांगले काम केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल कोपरगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष कैलास ठोळे, सचिव दिलीप अजमेरे, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन चंद्रकांत ठोळे, सहसचिव सचिन अजमेरे, संदीप अजमेरे, डॉक्टर अमोल अजमेरे, राजेश ठोळे, आनंद ठोळे, मुख्याध्यापक मकरंद कोराळकर, उपमुख्याध्यापक रमेश गायकवाड, पर्यवेक्षक उमा रायते, विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी अभिनंदन केले आहे. या पुरस्काराने मला प्रेरणा मिळाली असून मराठी भाषेसाठी चांगले कार्य करण्याची संधी मिळाली आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.